गुरुपौर्णिमा मराठी भाषण पाठांतर करण्यास अगदी सोपे भाषण मान्य गुरुजन आणि माझ्या प्रिय मित्रांनो सर्वप्रथम आपणा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा आजचा हा दिवस आपल्या जीवनातील गुरूंच्या अमूल्य योगदानाला समर्पित आहे गुरुपौर्णिमा हा सण आपल्याला गुरुशिष्य परंपरेची महानता आणि गुरूंच्या मार्गदर्शनाचे महत्त्व समजावून सांगतो भारतीय संस्कृतीत गुरूंना अनन्य साधन स्थान आहे गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे गुरुवैनमा या श्लोकातून गुरूंची महती स्पष्ट होते गुरु केवळ शिक्षक नसतो तर तो आपल्या जीवनाचा मार्गदर्शक प्रेरणास्थान आणि दीपस्तंभ असतो गुरु आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जातो अज्ञानातून ज्ञानाकडे आणि चुकीच्या मार्गावरून योग्य दिशेकडे नेत असतो आजच्या या आधुनिक युगातही गुरूंचे स्थान अबाधित आहे मग ते आपले शाळेतील शिक्षक असोत कॉलेजमधील प्राध्यापक असोत किंवा आपल्या जीवनात मार्गदर्शन करणारी कोणतीही व्यक्ती असोत गुरु आपल्याला केवळ पुस्तकी ज्ञानच देत नाहीत तर जीवन जगण्याची कला नैतिक मूल्ये आणि आत्मविश्वास शिकवतात त्यांच्या मार्गदर्शनामुळे आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी सक्षम होतो गुरुपौर्णिमेच्या या पवित्र दिवशी आपण आपल्या गुरूंचे आभार मानले पाहिजेत त्यांच्या कष्टामुळे आणि समर्पणामुळे आपण आज इथे आहोत त्यांनी आपल्याला दिलेले ज्ञान संस्कार आणि प्रेरणा यांचा आदर आपण केला पाहिजे त्याबरोबर आपणही आपल्या जीवनात गुरूंसारखे वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे आपण जिथे जिथे शक्य असेल तिथे इतरांना मदत करून ज्ञान पसरवून आणि चांगले मार्गदर्शन करून समाजाला योगदान देऊ शकतो शेवटी मी एवढंच सांगू इच्छितो की गुरूंच्या मार्गदर्शनाशिवाय आपलं जीवन अपूर्ण आहे म्हणूनच या गुरुपौर्णिमेला आपण सर्वांनी आपल्या गुरूंच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करूया आणि त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालण्याचा संकल्प करूया नमस्कार अशाच नवनवीन उपयुक्त व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा धन्यवाद